सर्वांना मानाचा जय आदिवासी.
जय आदिवासी.
क्रांतीसूर्य महामानव धरती आबा भगवान बिरसा मुंडा आणि या सह्याद्रीचा, या कोळवणचा महानायक, आज ज्यांच्या कर्मभूमीमध्ये आणि आज आपण ज्यांच्यामुळे आहोत तो सह्याद्रीचा महानायक आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे, राया ठाकर, तंट्याभील, खाजा नाईक, राणी दुर्गावती, राणी झलकारीबाई आणि सर्व महामानवांना अभिवादन करून आजच्या जागतिक आदिवासी दिनाचं जे काही नियोजन झालेलं आहे, सर्व समाज बांधवांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने नियोजन केलं. सर्व प्रमुख मान्यवरांनी आपले मत मांडलेलं आहे. मी जास्त वेळ बोलणार नाही, अगदी 4च मिनिटात बोलणार आहे. ज्या आपल्या क्रांतिकारकांनी, ज्या राघोजी भांगरेंनी आपल्या या सह्याद्रीसाठी आणि बिरसा मुंडांचं जे काही उलगुलान झालं आणि बिरसा मुंडांच्या उलगुलानानंतर देशातला पहिला कायदा बनला गेला तो लँड ॲक्विजिशन ॲक्ट. तो कायदा म्हणजे आदिवासींची जमीन बिगर आदिवासीला घेता येत नाही, राज्य सरकारलाही घेता येत नाही आणि केंद्र सरकारलाही घेता येत नाही. आज तुम्ही जो काय पेसा कायदा सांगता, जी आज पाचवी अनुसूची सांगता, ती आपल्या क्रांतिकारकांचं बलिदान आहे. त्यांनी आपल्यासाठी बलिदान दिलं. राघोजी भांगरे यांना ठाण्याच्या सेंट्रल जेलमध्ये फाशी देण्यात आली. कोणासाठी गेले फासावर? ते आपल्यासाठी गेले. आम्ही आज जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्ताने जमतो, परंतु वर्षातून एकदा आम्ही जागे होतो. ही वस्तुस्थिती आहे. आम्ही वर्षातून एकदा जागे होतो. ज्या आदिवासींच्या जल, जमीन, जंगल या अधिकारांसाठी आदिवासीवरती अन्याय होत आहेत, अत्याचार होत आहेत. मणिपूरमध्ये आदिवासी महिलांवरती दिवसा बलात्कार होतो, अत्याचार होतो, जिवंत मारलं जातं. आम्ही कुठे असतो? देशामध्ये आज सगळ्यात गरीब, सगळ्यात निम्न स्तरावरती, सगळ्यात दारिद्र्याच्या जे काय आर्थिक हलाखीच्या अवस्थेमध्ये आज कोण आहे तर तो आदिवासी आहे. आणि सुप्रीम कोर्ट सांगता या देशाचा मूळ मालक आदिवासी, देशाचा मूळ मालक आम्ही आदिवासी. आणि आदिवासींची अवस्था का? आमची सामाजिक व्यवस्था संपली. आम्ही फक्त दिखाव्यासाठी येतो फक्त. आमची सामाजिक व्यवस्था सगळी संपलेली आहे. महादेव कोळी असेल, ठाकर असेल, कातकरी असेल, भिल्ल असेल, कुठे आहे तुमची सामाजिक व्यवस्था? सामाजिक व्यवस्था.
संपली आणि सगळ्या तुमच्या घरादारावर त्याचा परिणाम झालेला आहे. सामाजिक व्यवस्था राहिलेली नाही, म्हणून तुमच्या मुली दुसऱ्या करतात आणि सगळं तुमचं आरक्षण जातं आणि सगळंच त्या माध्यमातून सगळं चालू आहे. तुमची जर सामाजिक व्यवस्था असती तर तुम्ही मोठ्या मोठ्या नाकाने दुसऱ्यांना दिल्या नसत्या पोरी. आदिवासींचं आरक्षण आहे आणि तुम्ही काय करताय? जर आमची संस्कृती टिकवायची असेल, तुमचं आरक्षण हे सगळं टिकवायचं असेल तर तुम्हाला आदिवासी संस्कृतीप्रमाणे जगावं लागेल, वागावं लागेल. आदिवासींची एक विचारधारा आहे स्वतंत्र, आदिवासींची स्वतंत्र विचारधारा आहे, कोणत्याही धर्माचा नाही आदिवासी. आदिवासींचा मानवता हाच धर्म आहे, तो कोणी असू द्या, सर्वांना ठणकावून सांगा, मानवता हाच आमचा आदिवासींचा धर्म आहे. पण आम्ही मानसिक गुलाम झालोय, मानसिक गुलाम. धर्माच्या नादी लागून आम्ही थोतांड मनामध्ये घुसून घेतलंय. बिरसा मुंडाने सांगितलंय, पैसों से गरीब रहेगा तो भी चलेगा, पण मानसिक विचारों से गरीब नहीं रहना. बिरसा मुंडाने सांगितलंय, आम्ही त्या विचारधारेप्रमाणे जगलो पाहिजे, वागलो पाहिजे. बिरसा मुंडांचे विचार काय आहेत, राघोजी भांगरेंचे विचार काय आहेत, त्या विचाराप्रमाणे आम्ही वागलो पाहिजे, तरच आम्हाला आदिवासी आहे असं सांगण्याचा अधिकार आहे. आम्ही त्या विचाराप्रमाणे वागत नाही. आम्ही नोकरदार मंडळी बऱ्याच वेळा त्यांच्या मनामध्ये राहतं की बा आपण जायचं कसं, काय कोणते आंदोलन असू द्या, काही असू द्या, तिथं सहभाग घ्यायचा कसा आणि काय कसं. जे आपलं आरक्षण आहे ते आरक्षण म्हणजे त्या समाजाला पुढे नेण्यासाठी आम्हाला नोकरदारांना दिलेलं ते प्रतिनिधित्व आहे, पण तेही आम्ही विसरलोय. आमचे कायदे आम्ही सगळे विसरलोय. ज्या ग्रामसभांना अधिकार आहे तिथं बसलेली बरीच मंडळी आहेत, पुढारी मंडळी आहेत, त्या ग्रामसभांचे अधिकारच आम्हाला माहिती नाही. जर ते माहिती अधिकार असतील तरच आमची सामाजिक व्यवस्था आणि समाज वाचवण्यासाठी आपण प्रयत्न करू शकतो. एवढ्याच या निमित्ताने सांगतो, आदिवासी संस्कृती जतन करण्यासाठी आम्हाला कोणताही धर्म नाही हे सगळ्यांनी पहिले ध्यानात घ्यावं. आम्ही हिंदू नाही, मुस्लिम नाही, ख्रिश्चन नाही, जैन नाही, बौद्ध नाही, कोणत्याही धर्माचे नाही. या सगळ्या धर्मांच्या अगोदरचा जो आदिवासी आहे, हे धर्म सगळे 3000, 2000, 2500, 3000, 3500 वर्षांचं वय आहे. हे सगळे माणसाने धर्म स्थापन केले आणि या सगळ्यांच्या अगोदर म्हणजे सगळे देव असतील, अल्लाह, गॉड, हे सगळे असतील, या सगळ्यांच्या अगोदर जो जन्माला आला होता तो आमचा पूर्वज, तो आमचा बाप, आमचा जो आजा पंजा, त्याच्याही बापाचा बाप, त्याच्याही बापाचा बाप, त्याचा पुरावा म्हणजे हडप्पा संस्कृती. आणि हे धर्म सगळे नंतरचे आहेत आणि आम्ही मानसिक गुलाम झालोय, त्या धर्मांमध्ये अडकलोय. आमच्या निसर्ग देवता सोडून दिल्या, आमची वरसुबाई, कळमजाई, दुर्गुबाई, गट्टूबाई रानात फेकून दिल्या.
आणि आम्ही उठून पळत सुटलोय, गोरव आमच्या दिसायला लागलं इकडं मोहर. तर ते आम्हाला समजून घेतलं पाहिजे की आमची संस्कृती आणि सगळं टिकवायचं असेल तर आम्हाला सगळ्या जन्मापासून मृत्यूपर्यंत आमच्या चालीरीती, रूढी, परंपरा या सगळ्या जतन केल्या पाहिजेत. आज धोत्रावाली जी मंडळी आहे, टोप्यांवाली जी मंडळी आहे, यांनी या सगळ्या माहिती आहे. त्यांनी ते टिकवण्यासाठी या पुढच्या पिढीमध्ये प्रवाहित करण्यासाठी प्रयत्न करावा. कारण तुमची पिढी संपली का संपला. या नवीन पोरांनी विचारून बघा तुमची कुळसाई कंची, यांनी कुळसाई सांगता येत नाही, याचा भैरवाय सांगता येत नाही, यांचा ईर कंचा ते सांगता येणार नाही. ज्या तुमच्या देवाऱ्यामध्ये तुमचं मुळीचं 5 देव आहेत, चांदीचं घडवलेलं ते तुमचं मूळ देव. तुम्ही कुठून चाललेत उठून? ज्या आमच्या वाडवडिलांनी लग्नांनी कधीच पंचांग पाहिला नाही, पंचांग नाही पाहिला. तुमची सामाजिक व्यवस्था संपल्याचं उदाहरण सांगतो. तुम्ही मुहूर्त काढिता, बामणा कधी आता मुहूर्त काढायचा, एकाच तारखेला सगळी लग्न. तुमचा मावस भाव असू द्या, चुलत बहीण असू द्या, कोणी असू द्या, एक ठिकाणी आली ना आम्ही तो नाही, आम्ही त्याच तारखेला धरणार, त्याचं तिकडे करतील, आमचं आमचं करतील. तुमची सामाजिक व्यवस्था कुठे? अहो जुनी मंडळी शहाणी होती, चैनी म्हणायचं, जुनी मंडळी चैनी होती, ती वेगवेगळ्या तारखा धरायची, वेगळा दिवस काढायची. त्यांनी पंचांग नाही पाहिला, 36 गुन्हे नाही जुळवलं, 26 नाही जुळवलं, आणि कोणीच मिळाला नाही. आणि तुम्ही काय, आम्ही शिकलो, आम्ही लागलो पंचांगा पाहायला. सामाजिक व्यवस्था संपली तुमची, नाही राहिली सामाजिक व्यवस्था. एका दिवशी तो मुहूर्त धरला, सगळ्यांनी त्या दिवशी करायचा, म्हणजे इथून ती सुरुवात आहे. तर याचे परिणाम पुढचे अत्यंत भयानक आहेत. आम्हाला आमचं घर, आमचा संसार, आमचा गाव, आमचा समाज आणि सगळा देश हे आम्हाला जर वाचवायचा असेल तर आदिवासी संस्कृती जतन करणं काळाची गरज आहे, एवढंच सांगतो. आणि सर्वांना मानाचा जय आदिवासी, जय जय का नारा है, भारत देश हमारा.